कोथळी येथील शेतकरी सुधाकर निवृत्ती चौधरी हे आपल्या समोर आहेत. हे आता शेतामध्ये जात आहेत. मी त्यांना विचारलं की बाबा आपल्या इथे खतांची परिस्थिती काय आहे, तर बाबा खते आपल्याला भेटत आहे का? खतांची उपलब्धता आहे का?
नाही.
आणि डी ए पी युरिया भेटतोय का?
नाही, युरिया बी भेटत नाही. साडेचारशे रुपये थैलीचा आणला दुसऱ्या गावून.
दुसऱ्या गावावरून आणला, मग तोही म्हणजे जास्त भावात आणला की योग योग्य भाव भेटला नाही?
हा, लोकांना जास्त भावात. नाही.
म्हणजेच की खतांची परिस्थिती, आपल्याकडची परिस्थिती गंभीर आहे.
डी ए पी भेटतच नाही.
अजून बियाणे वगैरे कसे होते, महाग होते, स्वस्त होते?
अरे बियाणे बी महागच विकताना ते दुकानदार <laughs> आहे की नाही?
नाही, बरोबर आहे.
हा, महागच विकता. अरे याने भले किमता वाढवून दिल्या वा. एकोणीस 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 ती थैली कितीले देतात ते एकोणीसशे रुपयाले. हा, असं आहे ना.
चालेल. म्हणजे हे होते आपले शेतकरी आणि हे परिस्थिती सांगत आहे शेतामधली की या ठिकाणी अतिशय गंभीर परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांना खते, युरिया वगैरे काही भेटत नाही आहे. पिके चांगली असताना शेतकऱ्यांना मात्र जास्त पैसा खर्च करून खते विकत घ्यावी लागत आहे, बियाणे विकत घ्यावे लागत आहे.
मी कोथळीचा पोलीस पाटील असल्यामुळे माझा पूरक धंदा एक शेती आहे आणि शेतीवरच सर्व जे आहे ते सर्व अ, अवलंबून आहे. आता पंचवीस मे ते ब- सात जूनपासून कपाशीची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे, मका आहे, त्याचबरोबर तूरची पण केलेली आहे. आणि यावर्षी मुक्ताबाईची कृपा म्हणून बळीराजा वेळेनुसार निसर्गाच्या सानिध्यातून पाऊस शेतकऱ्यांपर्यंत शेतावर पडत आहे. पण आपण ब- बघत आहोत आता की महाराष्ट्रामध्ये अधिवेशन झालं, अधिवेशनात कोणताही शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित झाला नाही. त्याचसोबत मोठमोठ्या घोषणा आपण बघतोय, पण हंगाम सुरू असून युरिया डी ए पी बाबतीत कोणी कोणीही याबाबत कोणीही ठोस आंदोलन किंवा प्रयत्न केलेले नाही आहे. त्यासाठी शेतकरी हतबल आहेत. एका बाजूने निसर्ग साथ देत आहे, पण शे- ल- शेतकऱ्यांना खताचा पुरवठा हा होत नाही. यासाठी सर्व लोकप्रतिनिधी प्रतिनिधींनी खतासाठी तरी काहीतरी प्रयत्न करावे असं मला वाटते.
म्हणजे खतं यावेळेला जे भेटत आहेत ते खतं उपलब्ध आहे का, पहिला मुद्दा?
उपलब्ध, खतं उपलब्ध आहे, काही गोडाऊनमध्ये आहे, शेतकरी जातात ते बघतात, पण त्याच्यावरती काय केलं की शासनाने त्याच्यावरती लिंकिंग पद्धत सुरू केलेली आहे. म्हणजे कारण नसताना लिंकिंग पद्धतनं शे शेतकऱ्यांना खते घेण्यासाठी परवडत नाही. जर युरियाची थैली घ्यायची झाली, तीनशे रुपयाची थैली आहे, तर त्याला लिंकिंग हे बावीसशे पंचवीसशे रुपयाची थैली आहे, ते घ्यावीच लागते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ते परवडत नाही.
म्हणजे खते महाग आहेत प्लस लिंकिंग केले आहे, त्यामुळे ते अतिशय जास्त महाग झाले आहे असा तुमचा मुद्दा आहे. या ठिकाणी आपल्यासमोर शेतकरी वराळे सुद्धा आहेत. आपलं नाव सांगा आणि काय सांगाल आजच्या या?
निलेश वराळे, राहणार कोथळी.
माझं असं म्हणणं आहे की व शेतकऱ्यांना अ, शेतकऱ्याचं पीक जोमात असताना, चांगलं असताना, पावसाची वेळेवर पाऊस असताना खताची खत न खत मिळत नाही आहे. खताची फार टंचाई आहे आणि कुठलाही अ, नेता पुढारी हा खताविषयी म्हणजे विषय मांडत नाही आहे की बुवा शेतकऱ्यांना खत भेटलं पाहिजे असं. शेतकऱ्याची पर परिस्थिती खराब आहे. खत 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 न भेटल्यामुळे पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही आहे. प- प- पिकाची दुर्दशा आहे खतामुळे, म्हणजे खत खत खूपच महाग झालेलं आहे. आणि त्यांनी लिंक परत त्यावर ते लिंकिंग घ्या आणि आणखीनच दुकानदाराकडे खंड खताची टंचाई असल्याने दुकानदार आणखीनच ओव्हर भावाने खत विकत आहे, जी जी दोनशे
म्हणजेच की खताच्या मूळ किमतीपेक्षा जास्त भावाने खत मुक्ताईनगर तालुक्यात विकलं जात आहे, तुम्हाला मिळते त्या जास्त भावाने.
विकलं जात आहे त्या जास्त भावात. आणि वरून म्हणतात ते लिंकिंग घ्या की हे तुम्हाला हे बाटली घ्यावी लागेल, ते घ्यावे लागेल, असं वरतूनच आहे.
तर आपल्यासमोर अजून एक शेतकरी आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव विकी राणे.
विकी राणे आपल्यासमोर आहेत आणि ते सुद्धा या शेत परिस्थितीबद्दल थोडक्यात आपल्याला दोन शब्द सांगत आहे.
अ, नैसर्गिक परिस्थिती एकंदरीत सर्व पिकांसाठी अ, चांगले आहे, पण परिस्थिती ती जी आहे ती म्हणजे खतांची टंचाई आणि त्याच्याबरोबरची लिंकिंग ही एक परिस्थिती जी आहे ही अ, मूळ परिस्थिती आहे यावर्षी तरी, कारण की मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावेळेस अ, क- खताचे पोटॅश वगैरे यांचे रेट वाढलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे आणि ते काही खतं घेतल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय नाही. आणि बायो खत जर कधी सरकारच्या हिशोबाने जर कधी घ्यायचं झालं तर त्याचे पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही.
मक्याचं उत्पन्न जास्त आहे.
मक्याचं उत्पन्न यावेळेस अ, भरपूर आहे आणि त्याच्यासाठी ल- लागणारा युरिया जो आहे हा उपलब्ध नाही.
म्हणजे युरिया, डी ए पी यासारखे खतं उपलब्ध नाही.
यासारखे खतं जे प्राथमिक खतं आहे ते सुद्धा उपलब्ध नाही आहे.
याच्यासाठी या बरोबर, मग यासाठी राजकीय उदासीनता आहे का, असं काय म्हणाल तुम्ही?
राजकीय उदासीनता नक्कीच आहे, कारण की याच्यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये असं चालू आहे की राजकारण त्यांचं त्यांचं चालू आहे, शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. राजकारण हे न- म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहे यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे, ना की पर्सनल गोष्टीकडे लक्ष न देता या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की शेतरस्ते जे आहे यांच्याकडे पण सुद्धा अ, लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं पाहिजे, कारण की बरेच शेतं असे आहे की तिथे कमीत कमी गुडघावर गुडघावर पाण्यातून जावं लागतं आणि त्यांना तशी शेती करावी लागते आणि हे शेतकऱ्याची मरबुदी आहे.
पा पानंद रस्त्यांची पानंद रस्त्यांची तुमची मागणी आहे.
हो, पानंद रस्त्यांची मागणी आहे.
चालेल. ते समोर शेतकरी सगळे शेतकरी कोथळी परिसरातील आहे. अतिशय सुजलाम सुफलाम असलेली या ठिकाणची जमीन आहे, माती आहे, काळी माती आहे आणि अशा ठिकाणी अतिशय सुंदर अशी शेती केली जाते. अशी परिस्थिती असताना मात्र शेतकऱ्यांना जर योग्य दरात खते मिळणार नसतील, शेतकऱ्यांना योग्य दरात बी बियाणे मिळणार नसतील, तर शेतकऱ्यांच्या मालाला भावसुद्धा योग्य मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी जगावे की मरावे अशी परिस्थिती आपण पाहिलेली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वीच आपण बातम्या बघतो आहे की याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुद्धा आत्महत्या या ठिकाणी झालेल्या आहे. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर शेतकऱ्यांना योग्य दर त्यांच्या मालाला, शेतातून निघणाऱ्या मालाला मिळाला पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर या ठिकाणी खते, बी बियाणे आणि जी फवारे आहेत त्यांना सुद्धा योग्य दर मिळाला पाहिजे.